नमस्कार मंडळी, तर महाराष्ट्राची सकाळ म्हटली की सगळ्यात पहिलं दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे अगदी कडकडीत गरमागरम फक्कड असा चहा. तर हाच चहा आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, जेणेकरून रोजचा चहा पिऊन जर कंटाळा आला असेल तर आपल्यालाही जरा वेगळ्या फ्लेवरचा चहा पिऊन छान वाटतं. तर सगळ्यात पहिला प्रकार आहे रजवाडी चहा. तर त्यासाठी मी इथे चहाचं पातेलं तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी एक चमचा साखर टाकून घेतली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्यानंतर ही साखर आता अगदी व्यवस्थित अशी कॅरमल करून घ्यायची आहे. सतत मिक्स करत राहायची आहे, नाहीतर पातेल्याला लागू शकते. तर इथे तुम्ही बघू शकता साखर अगदी छान अशी वितळते. तर पूर्ण साखर आता अगदी छान अशी वितळलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि थोडासा रंग चेंज करून घ्यायचा आहे आपल्याला या लिक्विडचा. तर इथे अगदी छान असं कॅरमलाइज झालेलं आहे साखरेचं. त्यानंतर मी त्यामध्ये आता दीड कप दूध टाकते. अगदी गरम दूध टाकायचं आहे आणि अर्थातच रजवाडी चहा असल्यामुळे यामध्ये पाण्याचा वापर अजिबात नसतो, पूर्ण दुधामध्ये हा चहा बनतो. तर इथे आता मी दीड कप दूध टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा चहा पावडर टाकली आहे. चहा पावडरचा ब्रँड तुम्ही कोणता वापरता त्याप्रमाणे तुम्ही चहा पावडर कमी जास्त करू शकतात. आणि सुरुवातीलाच कॅरमल करताना एक चमचा साखरेचा वापर केला आहे मी आणि इथे आता फक्त एक चमचा साखर टाकून घेतली आता. तर चहा साखर टाकून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं आलं किसून टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आल्याऐवजी सुंठ पावडर असेल तर तुम्ही सुंठ पावडरही टाकू शकतात. तर इथे मी आलं किसून टाकून घेतलं आहे. आल्याचा अगदी छान असा फ्लेवर येतो या चहाला. आणि त्यानंतर आता एक वेलचीही थोडीशी बारीक कुटून घेतली आहे मी, ती वेलचीही टाकून घेतली आहे. आणि हा चहा अगदी छान असा आता उकळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर असा चहा तयार होतोय. व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर रजवाडी चहाची स्पेशालिटी म्हणजे त्यामध्ये केशर टाकलेली असते. तर इथे मी चार ते पाच काड्या केशरच्या टाकून घेतल्या आहेत. केशरमुळे या चहाला अगदी छान अशी टेस्ट येते आणि कलरही छान येतो चहाला. तर इथे केशर टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता चहाचा रंग लगेच चेंज झालेला आहे. केशरचा जो फ्लेवर आहे या चहाला खूप छान येतो. तर अगदी छान असा चहा उकळून तयार झाला आहे.
आता मी तो ग्लासमध्ये गाळून घेते. अगदी आपल्याला रेस्टॉरंटमध्ये बसून चहा पिल्याचं फील होण्यासाठी मी इथे काचेचा ग्लास वापरलेला आहे. आणि तुम्हाला हवं तर चहा अजून छान वाटण्यासाठी तुम्ही वरूनही थोड्या केशरच्या काड्या टाकू शकतात. तर इथे अगदी गरमागरम फक्कड असा रजवाडी चहा तयार झाला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यानंतर चहाचा दुसरा प्रकार म्हणजे पुदिना फ्लेवरचा चहा. तर त्यासाठी मी इथे पातेलं तापायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक कप पाणी टाकून घेतलं आहे. इथे मी दोन कप चहा करते. तर पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता, तुम्ही किती प्रमाणात गोड चहा पिता किंवा किती फिकट चहा पिता त्याप्रमाणे. अर्धा चमचा चहा पावडर टाकून घेतली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण काय करतो की पुदिना टाकून जेव्हा चहा बनवतो तेव्हा फक्त पानं टाकतो. तर असं न करता जी काडी येते पुदिनाची तर तीही व्यवस्थित तोडून आणि त्यानंतर हाताने अगदी व्यवस्थित असं चुरगळून हे टाकायचं आहे, जेणेकरून अगदी ओरिजिनल जो पुदिन्याची टेस्ट आहे, जो फ्लेवर आहे तो चहामध्ये उतरेल. तर पुदिन्याची काडी अजिबात काढायची नाही, तीही चहामध्ये टाकायची आहे. तर मी व्यवस्थित चुरगळून टाकून घेतला आहे पुदिना. आणि हा काळा चहा अगदी छान असा उकळून घ्यायचा आहे, जेणेकरून पुदिन्याचा फ्लेवर अगदी छान असा उतरेल चहामध्ये. तर इथे आता चहा अगदी छान असा उकळलेला आहे. त्यामध्ये मी थोडंसं आलं किसून टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर आलं टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण अगदी छान असा फ्लेवर येतो यामध्ये थोडंसं आलं टाकल्याने. तर मी आलं किसून टाकून घेतलं आहे. अगदी एक मिनिटभर उकळून घ्यायचं आहे आलं टाकून. आणि त्यानंतर आता दीड कप दूध टाकायचं आहे. गरम दुधाचा वापर करायचा आहे आपल्याला, जेणेकरून चहा लगेच उकळायला सुरुवात होईल. तर इथे आता मी दूध टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता अगदी एक ते दीड मिनिट हा चहा अगदी छान असा उकळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अगदी गरम दूध वापरल्यामुळे चहा लगेच उकळायला सुरुवात होते, खूप जास्त वेळ नाही लागत. नॉर्मली आपण जर फ्रीजमधलं दूध वापरलं चहासाठी तर चहा उकळायला खूप वेळ लागतो. त्यामुळे केव्हाही चहा बनवताना सगळ्यात आधी दूध तापायला ठेवायचं आणि त्यानंतर चहा बनवायचा आहे. तर इथे अगदी छान असा चहा उकळलेला आहे. तर गरमागरम चहा आता मी सर्व करते. तर हिवाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये कधीतरी जर तुम्ही पुदिना टाकून जर असा चहा बनवला तर बघा तुम्हाला टेस्ट अगदी वेगळी लागेल. खूप छान लागतो हा चहा आणि आरोग्यासाठीही चांगला आहे.
त्यानंतर चहाचा तिसरा प्रकार आहे मसाला चहा. तर चहाचा मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे, तरीही मी तुम्हाला सर्व साहित्य आता यामध्ये दाखवलेलं आहे, काय किती प्रमाणात घेतलेलं आहे. हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग, बडीशोप, मोठी वेलची, जायफळ, दालचिनी तसेच सुंठ पावडर किती प्रमाणात घेतलेला आहे मी हे प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर सर्व साहित्य अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे तव्यावर लो फ्लेमवर आणि त्यानंतर मिक्सरमध्ये टाकून अगदी छान असा चहा मसाला बनवून घ्यायचा आहे. याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी नक्कीच देईल. तर सगळ्यात आधी आता पातेल्यामध्ये एक कप पाणी टाकून घेतलं आहे मी आणि हे पाणी अगदी व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आणि इथे आता अर्धा चमचा चहा पावडर टाकून घेतली आहे. व्यवस्थित आता चहा उकळू द्यायचा आहे अगदी छान. तर हिवाळ्यामध्ये आपल्याला कधीतरी मसाला चहा प्यायला खूप छान वाटतं, तर तुम्हीही या पद्धतीने मसाला चहा ट्राय करून बघा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर काळा चहा अगदी छान असा उकळलेला आहे आणि त्यानंतर आता त्यामध्ये दीड कप गरम करून घेतलेलं दूध टाकून घेतलं आहे मी. दूध गरम असल्याने चहा लगेच उकळायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकतात. तर लगेच मी यामध्ये चहाचा मसाला नाही टाकलेला, अगदी छान असा चहा आधी उकळून घ्यायचा आहे. आणि केव्हाही तुम्ही जर चहा ठेवला की त्यामध्ये एक चमचा ठेवत जा पातेल्यामध्ये, जेणेकरून तुम्ही दुसरं काम करत असाल तर चहा ओतू जाणार नाही. आणि आता त्यानंतर चहा अगदी छान उकळला की अगदी लहान चमचा भरून आपल्याला चहाचा मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि चहाचा मसाला टाकून झाल्यावर चहा आपल्याला फक्त अर्धा ते एक मिनिट उकळून घ्यायचा आहे, जास्त नाही उकळवायचा, जेणेकरून मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो जशाच्या तसा राहील चहामध्ये. तर इथे अगदी एक मिनिटभर मी चहा उकळून घेतला आहे, गॅस बंद केला आहे. तर अगदी गरमागरम आणि फक्कड असा मसाला चहा तयार झाला आहे. यासाठी लागणारा जो मसाला आहे चहाचा, तर तो कसा बनवायचा याची रेसिपी मी आधीच शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा प्रकारे अगदी गरमागरम मसाला मसाला चहा तयार झाला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, बघा सर्व फ्लेवर या चहामध्ये अगदी छान असे लागतात मसाल्याचे. त्यानंतर पुढचा आणि अगदी टेस्टी असा चहाचा प्रकार आहे तंदुरी चहा. तर त्यासाठी कुठलंही मातीचं छोटंसं भांडं घ्यायचं आहे, ते आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि आता चहा ठेवायच्या आधी इथे मी एक वेलची घेतली आहे, हिरवी वेलची, आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. तो खलबत्त्यामध्ये थोडासा बारीक करून घ्यायचा आहे आला आणि वेलची.
तर इथे आता दोन्ही वस्तू अगदी व्यवस्थित बारीक झाल्या आहेत. त्यानंतर मी चहाचं पातेलं तापायला ठेवलं आहे आणि एक कप पाणी टाकून घेतलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आलं आणि वेलची टाकून घ्यायची आहे. तुम्ही या तंदुरी चहाला कुठलाही फ्लेवर देऊ शकतात. कुठलाही फ्लेवर दिला तरी हा चहा अगदी छान टेस्टी लागतो. तर अर्धा चमचा चहा पावडर टाकून घेतली आहे मी, दोन चमचे साखर टाकली आहे आणि हा चहा आता अगदी छान असा उकळू द्यायचा आहे. तोपर्यंत आता गॅस चालू करायचा आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवर हे जे मातीचं भांडं आहे ते अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे सर्व साईडने. अगदी कडक तापलं पाहिजे ते मातीचं भांडं. आणि थोडंसं गरम झालं की त्यानंतर या भांड्याला तुम्ही हात लावू नका, कारण ते भरपूर गरम झालेलं असतं. तर एका साईडला आता चहा उकळतोय आणि एका साईडला हे मातीचं भांडं अगदी छान असं गरम होतंय. तर अगदी फ्लेवरफुल असा हा चहा लागतो तंदुरी चहा. तुम्ही केव्हाही बाहेर फिरायला जाता तेव्हा जर तुम्हाला दिसला तर तुम्ही पटकन घेतात. तर तोच चहा जर आपण घरी बनवला तर तर तुम्ही ट्राय करून बघा. तर इथे आता काळा चहा अगदी छान असा उकळून तयार झाला आहे. त्यामध्ये मी आता दीड कप गरम करून घेतलेलं दूध टाकून घेतलं आहे. दूध टाकून अगदी व्यवस्थित असा हा चहा उकळून घ्यायचा आहे. तर इथे आता एक ते दोन मिनिट चहा अगदी व्यवस्थित असा उकळून झाला आहे. तुम्ही बघू शकतात रंगही अगदी छान असा आलेला आहे. आणि कधीतरी जरा वेगळ्या फ्लेवरचा चहा प्या, नक्कीच तुम्हालाही छान वाटेल चहा पिताना. तर एका साईडला आता मातीचं भांडंही अगदी छान असं गरम झालं आहे. गॅसची फ्लेम आता मी फुल केली आहे, फुल फ्लेमवर हे भांडं आता तापू द्यायचं आहे. तर इकडे चहाही अगदी छान असा उकळून तयार झाला आहे. आणि त्यानंतर आता गॅस बंद केला आहे मी आणि इथे आता दुसरं रिकामं पातेलं घेतलं आहे आणि या पातेल्यात आता तापवून घेतलेलं जे मातीचं भांडं आहे ते ठेवून घ्यायचं आहे. अगदी कडक तापलेलं आहे, जरा सांभाळून, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आणि आता या मातीच्या भांड्यात तुम्ही अशा प्रकारे तयार चहा टाकायचा आहे. तर हा चहा तुम्ही दुसऱ्या पातेल्यातही गाळून आणि त्यानंतर याच्यात टाकू शकतात किंवा डायरेक्ट गाळला तरी चालेल चाळणीने त्याच्यात. तर तुम्ही बघू शकतात अगदी वॉल्कॅनोसारखं फील होतं आहे. अगदी छान असा चहा त्या मातीच्या भांड्यातून बाहेर पातेल्यात आलेला आहे. तर अगदी छान फ्लेवरफुल असा गरमागरम तंदुरी चहा तयार झाला आहे. अर्थातच एक दोन भांडे जरा एक्स्ट्रा निघतात, पण काही हरकत नाही. कधीतरी असा वेगळा फ्लेवरफुल चहा पिल्याने खूप छान वाटतं. तर आता मातीच्या भांड्यातला चहाही मी पातेल्यात ओतून घेतला आहे आणि अगदी गरमागरम असा सर्व करते. अर्थातच तंदुरी चहा असल्याने मी त्याच मातीच्या भांड्यात हा चहा सर्व केलेला आहे. अगदी अप्रतिम टेस्ट लागते. तर चहाचे सर्वच प्रकार आता तुम्हाला माहिती झालेले आहेत.
अर्थातच रजवाडी चहा, पुदिना फ्लेवरचा चहा, मसाला चहा आणि तंदुरी चहा. तर सर्व फ्लेवर अगदी उत्तम लागतात. तर तुम्ही एकदा अशा प्रकारे वेगवेगळ्या चहाचे प्रकार नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून चहाचे अगदी वेगवेगळे प्रकार तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचतील आणि त्यांनाही अगदी गरमागरम आणि फ्लेवरफुल चहाचा आस्वाद घेता येईल. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.